जिल्ह्यातल्या आशा व गट प्रवर्तक यांचे मागील चार महिन्यापासूनचे मानधन अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. या प्रलंबित मागण्यांसाठी आशा वर्कर आणि गट प्रवर्तक जिल्हा परिषदेवर सोमवारी धडकल्या होत्या. संघटनेच्या वतीने वारंवार निवेदने, आंदोलन करूनही प्रलंबित मागण्या निकाली काढण्यात न आल्यामुळे चौदा फेब्रुवारीपासून जिल्ह्यातील सर्व आशा व गट प्रवर्तक बेमुदत संपावर गेल्या होत्या. सोमवारी बेमुदत संपावर जात असल्याचे निवेदन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. आशा व गटप्रवर्तक यांना मिळणारा तुटपुंजा मोबदलाही वेळेवर दरमहा मिळत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासन व प्रशासनाप्रती त्यांच्या भावना संतप्त होऊन आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांच्या मनामध्ये प्रचंड आक्रोश निर्माण झालेला आहे. आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तकांचे चार महिन्याचे मानधन थकीत आहे. तसेच कोरोना प्रोत्साहन भत्ता, आरोग्य वर्धिनीचे मानधन देखील थकीत आहे. चौदा फेब्रुवारी पासूनच्या या संपात जिल्ह्यातील दोन हजार पेक्षा जास्त आशा सहभागी झाल्या आहेत. केंद्र शासनाच्या सुधारित पत्रानुसार ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून कोविड प्रोत्साहन भत्ता आशा स्वयंसेविकांना हजार व गट प्रवर्तकांना पाचशे रुपये देण्याचे आदेश दिले होते. तसेच ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते जानेवारी दोन हजार बावीस या चार महिन्याचा प्रोत्साहन भत्ता अद्यापपर्यंत मिळाला नाही. तसेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार एकवीस व जानेवारी दोन हजार बावीस या चार महिन्याचे थकीत मानधन त्वरित देऊन येथून पुढे दरमहा पाच तारखेपर्यंत मानधन देण्याची व्यवस्था करावी अशी मागणी आशा सेविकांनी केली आहे.
गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून आम्हाला आमचं मानधन देण्यात आलं नाही आणि आमच्याकडून कामं करून घेतात, पण त्या कामाचा मोबदला आमचा वेळेवर जमा होत नाही. आज म्हणजे आमच्यावर अशी परिस्थिती आली आहे की आमच्या मंगरूळचा वाडा पी एच सीची समजा एक जी आशा आहे तिच्या पतीचं निधन झालं आहे, प म्हणजे पैसे नसल्यामुळे तिच्या पतीच्या ते औषधासाठी तिच्याजवळ पैसा नव्हता. शेवटी आम्ही सर्व आशांनी एक एक रुपया म्हणजे शंभर शंभर रुपये असे जमा करून तिला थोडीशी मदत केली. अशी परिस्थिती ह्या पाच महिन्यापासून आमच्यावर आलेली आहे, तरी शासनाला जाग येत नाही व आमचा पगार वेळेवर करत नाही. आम्ही काय आमची काही नुसती म्हणजे काम करण्यासाठीच नेमणूक झाली आहे काय? आम्ही जसं काम करतो त्याप्रमाणे आम्हाला मोबदला द्या ना तुम्ही. मोबदला जर देत असेल तर आम्हालाही काम करण्याचा उत्साह येतो. आता चार पाच महिन्यापासून शासनाला वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा त्यांना जाग येत नाही का यांचं समजा मानधन जे आहे ते वेळेवर टाकलं पाहिजे किंवा यांच्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या पाहिजे. नुसतं काम करण्यासाठीच आमचा जन्म नाही आहे, आमची काहीतरी समस्या शासनाने जाणून घ्यायला पाहिजे ना. पाच महिन्यापासून आम्ही जे कार्य करत आहोत त्या कार्याचा कुठंतरी आम्हाला प्रोत्साहन म्हणून नाही काही तर आतापर्यंत पाच महिने होऊन गेलेत, नाही तर महिना दोन महिन्याचा तरी पगार जमा करायला पाहिजे होता ना. आज परिस्थिती अशी आली आहे का आज आम्ही दुसऱ्याचे उधार पैसे घेऊन इथपर्यंत आलो म्हटलं, अशी परिस्थिती आमच्यावर ओढवली आहे. तरी पण आमच्या पगाराचा कोणीही विचार केला करत नाही. आणि जर पूर्ण झाली नाही तर आमचं समज आम्ही आजपासून काम बंद आंदोलन करत आहे आणि हे आमचं आंदोलन असंच कायम राहील. आमचा प्रोत्साहनपर भत्ता, आमचा कोविड भत्ता आणि आमचं आतापर्यंतचं मानधन, वाढीव भत्ता, हे सर्व भत्ता जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमची ही जबाबदारी अशीच राहणार आहे आणि आणि आम्ही काम बंद आंदोलन असंच चालू ठेवणार आहे.
आशा व गट प्रवर्तकांचा शासनाप्रती आक्रोश वाढलेला असून आशा व गट प्रवर्तकांच्या मागण्यांची त्वरित दखल घ्यावी, दखल न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी आयटकचे कॉम्रेड प्रफुल्ल देशमुख यांनी दिला आहे. Vidarbha news bureau, Amravati.